जिवलग मित्र आहेत आणि त्यांनी या मोठ्या स्पर्धा भरवल्यात, तर खूप मोठा आनंद आहे आम्हाला होतो आहे. आणि आम्ही त्याच्या प्रेमापोटी हे नारळफोडी स्पर्धा खेळायसाठी अलिबागहून माझे मित्र मनोज मयेकर, मी, संजय सारंग, चायना खुवा, विनीत चायना खुवा, हे आम्ही आलेले आहोत. सतीश म्हात्रे, हे आम्ही सगळे नारळफोडीसाठी आलेले आहोत. बस.
माझे मित्र आहेत ना सतीश आचरेकर, त्यांना अलिबागहून खास आम्ही त्यांना भेटण्यासाठी येतो. नारळ एक बहाणा आहे, पण मित्राला एवढं प्रेम आहे.
फार मोठी रकम ठेवलेली आहे.
हिंदी बात.
ये सतीश आचरेकर ने बहुत बड़ा रकम का 1,11,000 का ये टूर्नामेंट रखा है और ये टूर्नामेंट अभी तक इतना बड़ा कोई टूर्नामेंट हुआ नहीं है. और हम लोग अलीबाग से, मैं मुंबई खार से, ये वर्ली से सागर तिगड़ी, संजय गरत, मनोज मयेकर, बर्डी गोवा, ये सब और बहुत सारे हमारे दोस्त हैं जो आए हुए हैं. और यहाँ पर काफ़ी टीम है, 32 टीम खेलने वाली है. उस 32 टीम में से कौन सेहरा पहनेगा वो तो ये ऊपर वाला ही जानता है.
जी जाते ते आपले काळजातून आम्ही खेळतो, कळलं ना? आणि खूप खूप कॉम्पिटिशन करून नारळ शोधून आणून इकडे कॉम्पिटिशन लढवतात, एवढंच तुम्हाला सांगायचं. Thank you.
ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. प्रथम क्रमांक हे 1 लाखाच्या वरती, म्हणजे आजपर्यंत सगळ्यात मोठं पारितोषिक मानलं जाते. द्वितीय क्रमांकाची पण हे आहे त्याची अमाऊंट ही खूप मोठी आहे. 50,000च्या वरची अमाऊंट ही काय प्रथम क्रमांकाला पण काही स्पर्धांना मिळत नाही ही अमाऊंट. तर त्यांनी तेवढा मोठ्या मनाने आणि कुठच्याही स्पॉन्सर न घेता स्वतःहून ही आयोजित केली ही पहिली स्पर्धा आहे. हे मोठं त्याच्या यश. आणि हे मित्रमंडळ म्हणून आम्ही सगळे मित्र एकत्र झालो आणि याच्यासाठी आयोजनासाठी आम्ही इकडे उपस्थित आहोत. तर आणि महत्त्वाचं म्हणजे आम्ही सगळे नारळ आमच्या मित्रासाठी आम्ही जमा करून आम्ही देतो. म्हणजे मित्रांनी मित्रांसाठी केलेले एक पुढे जाण्यासाठी ही मदत आणि प्रेमापोटी आम्ही इकडे आहोत. बस.
सतीश आचरेकर, मालवण. स्पर्धेचं स्वरूप ही नारळ लढवणे स्पर्धा, संस्कृती जपणे व एक सगळे मित्र एकत्र येऊन अलिबागपासनं, मुंबईपासनं गोव्यापर्यंत, रत्नागिरीपासून सगळे एकत्र मित्र येऊन खेळणं ही एक वेगळा आनंद. याच्यामध्ये आम्ही भरपूर मजा करतो. बाकी माझे मित्र आलेले आहेत, ते थोडं बोलतील.
किती जण आहेत?